नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलार पंप कोणता चांगला याविषयी आपण माहिती देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्यापाशी आपले एक शेतकरी आहे आणि शेतकरी मित्रांनो, हे जे आपण सोलार पंप आहे, जी बऱ्याचशा कंपनीचे सोलार पंप मार्केटमध्ये आलेले आहे, परंतु काय होतं की शेतकरी मित्रांनो, काही सोलार पंप हे चांगले पाणी मारत नाही आणि काही काही म्हणजे जे सोलार पंप आहे 4 ते 4:30 वाजेपर्यंतच लगेच बंद होऊन जातात आणि त्यांचा जो पॉवर आहे, जे लांब माराचा पाईपलाईनीचा किंवा मोटरीचा, ते मारत नाही. तर आज आपण अशा एक सोलार विषयी माहिती देणार आहोत की हे सोलार चांगल्या प्रकारे म्हणजे ही कंपनी 5 ते 10 वर्षापासून शेतकऱ्याच्या याच्यामध्ये कार्यरत आहे आणि ही चांगली कंपनी असल्यामुळे आपण ही शेतकऱ्यांना रिकमेंड करणार आहोत की हे नेमकं आपण कोणत्याही कंपनीचा प्रचार प्रसार करणार नाही, परंतु आपण शेतकऱ्यांना हे सोलार का घ्यायचं सांगणार आहे की चांगला सोलार आहे आणि याच्या काही खासियत आहे की याच्यामुळेच हे आपल्याला पसंत पडलेलं आहे. तर आपण हे शेतकरी आहे, या शेतकरी मित्रांनो, काही कंपन्या अशा आहे की म्हणजे त्यांचं ओरिजिनल मटेरियल आहे, प्लेट असो किंवा त्यांच्या मोटर असो, परंतु त्यांच्या ज्या प्लेटमध्ये जी ताकद पाहिजे किंवा शेतकऱ्यांना जसं पाणी भरायला पाहिजे ते भेटत नाही. आता टाटा कंपनी जरा घेतलं मित्रांनो, 2014 मध्ये त्याचं नवीनच कंपनी आली, लोकांना टाटा कंपनीवर भरोसा होता, परंतु टाटा कंपनी जसं पाहिजे तसं सर शेतकऱ्यांना सोलार परफॉर्मन्स देत नाही. म्हणून आता शेतकरी आपल्या शक्ती ही कंपनी जुनी होती म्हणून आपण हिचा रिकमेंड करणार आहोत. बऱ्याचशा शेतकऱ्याचे अनुभवही चांगले आलेले आहे. आता हे शेतकऱ्याचा आपण मुलाखत घेणार आहोत. तर तुमचं नाव?
दिनेश कारभारी फराट.
आता हे तुम्ही सोलार घेतलंय, हे किती दिवस झाले घेऊन?
हे आता जवळपास 3-4 महिने झाले आता.
3-4 महिने. याचा फॉर्म कधी भरला होता तुम्ही?
फॉर्म भरून झाले असेल 10-12 महिने.
म्हणजे काही कमी एक वर्षच, तर 10-12 महिने म्हणजे एका वर्षात आता तुम्हाला हे सोलार आलं.
वर्ष.
तर हे सोलार आल्याच्या नंतर याच्या खासियत काय नेमकं?
म्हणजे
तुम्ही हे नेमकं का चॉईस केलं? बऱ्याचशा कंपन्या मार्केटमध्ये अवेलेबल आहे, मग ती टाटाची असो, अडाणीची असो किंवा ती इको कंपनी असो, अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत. मग ही शक्ती कंपनी का तुम्ही म्हणजे घेतली?
हे जरा ब्रँड वाटले आम्हाला.
ब्रँड म्हणजे पहिल्यापासून आहे बुवा, त्याच्या प्रोडक्ट बी आहे बरेचसे.
हा,
आणि मग हिचं ब्रँड वाटली, हिच्या खासियत काय? तुम्ही खासियत पाहून बी घेतले असाल ना, नुसतंच याच्यावर ते नसेल घेतले.
नाही, आम्हाला चांगली वाटली म्हणून ही चॉईस केली.
मग याच्यात मोबाईलची बी एक सुविधा आहे. कसं आहे नेमकं, काय आहे नेमकं आमच्या शेतकऱ्याला सांगा. काय होतं, शेतकऱ्यांच्या जे शेत असते 2-4 म्हणजे 2-4 गट नंबर किंवा शेतकऱ्याचे शेत शेत एक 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 2-2 3 एकराचे असे गट असतात किंवा त्यांचे वावर असतात. मग त्यांना जायचं यायचं परवडत नाही, बंद करायचं म्हणा किंवा चालू करायला त्यांना लांब असतात. हे तुम्ही मोबाईलवरच एक खासियत आहे, खासियत तुम्ही याचा वापरला का?
हा, वापर करतो ना.
वापर करता म्हणजे याचं तुम्ही जा म्हणजे असं काही डिस्टन्स आहे का? तुम्ही 100 किलो म्हणजे 1 किलोमीटर 2 किलोमीटर
नाही नाही, कोणत्या महाराष्ट्रात कुठं फिरा तुम्ही.
महाराष्ट्र नव्हे तर भारत समजा तुम्हाला रेंज असली तुम्ही फोन म्हणजे सिम कार्ड घ्यायचं.
हा, सिम कार्ड आहे.
सिम कार्ड म्हणजे फोन जी लावला तर ते चालू होतं किंवा लावला डबल बंद होतं असं सिस्टीम आहे.
हा
आणि याचे काही चार्जेस तुम्हाला द्यावं लागले का?
हा, 25,000 25,000 रुपये.
किती म्हणजे याला खर्च किती आला तुम्हाला? पण ह्या जे मोटर तुम्ही चालू बंद करता याचा वार्षिक काही खर्च आहे का?
नाही नाही, खर्च काही नाही बाकी.
म्हणजे ते सगळं कंपनी कोणाचे, फक्त तुम्हाला खर्च काय आहे जे सोलारचं परचेस केलंय तुम्ही याला एवढा खर्च लागलेला आहे.
हा हा,
हे किती HPचं सोलार आहे?
3 HPचे.
हे 3 HPचं सोलार आहे. आणि मग या 3 HPच्या सोलारमध्ये तुमचं दिवसाला किती भरणं होतं नेमकं?
दिवसाला जवळपास हिवाळ्यामध्ये होतं अर्धा एकर.
हिवाळ्यात अर्धा एकर म्हणजे चांगलं आहे ती, आणि उन्हाळ्यात 1 एकर होतं का?
हा हा,
हे चालू किती वाजेपासून होतं नेमकं? थोडी आपण इकडं बघू.
उन्हाळ्यात ठिबकावर 1 एकर होतं.
हा, आणि ठिबकवर 1 एकर होतं बरोबर. तर मग हे नाही सकाळी चालू किती वाजता म्हणजे उठतं हे चालू होतं सकाळी 8 ते संध्याकाळी 5.
हे 8 वाजता. 5.
मग हे जे समजा आपला सूर्य निघल्यापासून तसं 5 वाजे लोक सारखं पाणी मारतं का थोडं कमी जास्त?
हा, कमी होतं, 4च्या नंतर कमी होतं.
मग याला काही फिरायचा ऑप्शन आहे का?
नाही, याला काहीच नाही बाकी.
फिरायचा ऑप्शन नाही. मग एखाद्या वेळेस बघितलं नाही आपण आसन पण, काहून की जसं जसं सूर्य उगतो किंवा काही कंपन्यांनी मी बघितले जसं जसं सूर्य असं म्हणजे फिरतो ना तर तसं तसं ते ऑप्शन असतात.
हा,
याला बघितलं नाही मी,
नाही, याला फिरायला नाही सध्या. हे लावेल त्याला 3 खांबे आहेत त्याला.
तेल काम म्हणून काही ते नाही का वायरिंग आहे एवढी थोडी कमजोरी मला मानते. काहून का काय होतंय काही मी एक कंपनीचा सोलार बघितलं तर याला त्याला फिरायला रोटेशनला जसं तुमचा सूर्य इकडून समजा पूर्वेकडून सूर्य उगवला तर पश्चिमेकडे माळवतो, सोलारच्या पाट्या अशा असतात. तर मग ते जसं जसं तुम्ही जसं जसं सूर्य उगून असं खाली येईन तसं तसं रोटेशन याचं थोडं मला असं वाटतं ते थोडं कमजोर आहे. हे आपण जे शेतकऱ्यांना म्हणजे मला असं वाटतंय आपण शेतकऱ्यांचं यूट्यूब शेतकऱ्यांसाठी आपण यूट्यूब चॅनल बनवलं आहे आणि शेतकऱ्यांसाठीच जे काही फायद्याचं असेल तरच आपल्या यूट्यूब चॅनलवर रिक्वायरमेंट करतो. शेतकरी मित्रांनो याच्या थोडं शक्तीचा येतो प्रॉब्लेम आहे मला असं एक वाटतंय, काहून की रोटेशन झालं पाहिजे. आणि यांचं म्हणणं आहे का जसं जसं सूर्य उगत तसं तसं हे पाणी मारतं आणि हे 5 वाजे लोक 8 ते 5 म्हणजे भरपूर पाणी मारतं. मोबाईलवर याची खासियत आहे आणि ही 10-12 वर्षापासून ही कंपनी कार्यरत आहे. या कंपनीचं सोलार नव्हे तर ट्रॅक्टर असो किंवा जे पॉवर टिलर आहे हे सुद्धा या कंपनीचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो खर्च किती आला म्हणे?
25,000.
खर्च सगळं बसवलं सगळं 25,000 रुपये तुम्हाला खर्च आला.
हा,
याची गॅरंटी वॉरंटी काही
गॅरंटी 6 वर्ष
6 वर्ष याची गॅरंटी आहे. म्हणजे तू तूट फूट झाली काही तरी 5-6 वर्ष कंपनी तुम्हाला भरपाई देणार आहे.
कंपनी.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे या शेतकऱ्याची आपण मुलाखत घेतली आणि चांगल्या प्रकारे यांनी मुलाखत दिली. तर शेतकरी मित्रांनो, काही म्हणजे पुऱ्या कंपन्यामध्ये पुरं तुम्हाला चांगलं भेटणार नाही. कसं आता शक्तीमध्ये त्यांचं क्वालिटी ब्रँडेड आहे, टाटामध्ये पाट्या सगळ्यात चांगलं आहे, परंतु पाणी मारामध्ये सगळं टाटा म्हणजे पाणी मारत नाही किंवा आबाळ आलं चांगलं परफॉर्मन्स पाणी तुम्हाला भरायचं असलं ते देत नाही. पण हे टाटा आहे आपलं शक्ती आहे, याचं जे नेण्याची क्षमता किंवा पाणी मारण्याची क्षमता चांगली आहे, म्हणून आपण टाटाची आपलं शक्तीची रिकमेंड केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटतील. धन्यवाद.